नमस्कार, मी प्रवीण, आपण पाहत आहेत star maharashtra news. चंद्रपूर जिल्ह्यातील चिमूर तालुक्यामध्ये नेरी या शहरामध्ये नुकताच दोन दिवसापूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याचे अनावरण झाले. दरम्यान खूप दिवसाची नेरी शहरातील आणि नेरी परिसरातील नागरिकांची मागणी होती जी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा जो आहे तो या पी एस सी चौकात लागला पाहिजे आणि त्याचीच दखल नेरी ग्रामपंचायतने पहिल्यांदा कुठंतरी एक चांगलं काम केलं असल्याचं आपल्याला चित्र पाहायला मिळत आहे. आपण याच्यापूर्वी पाहिलं असेल स्टार महाराष्ट्र न्यूजवर सातत्याने नेरी ग्रामपंचायतच्या विरोधातल्या आपण बातम्या बघितल्या असेल, मात्र नेरी ग्रामपंचायतनं अतिशय चांगलं काम केलं ही बातमी जर आपल्याला पाहायची असेल तर ती या चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण. या पुतळ्यामुळे संपूर्ण गावाला जी आहे ती संपूर्ण शोभा वाढेल असा असा जो ठिकाण आहे हे पी एस सी चौकातला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे हे ठिकाण आहे. या विधानसभा क्षेत्राचे आमदार बंटी भांगडिया यांनी या पुतळ्याचं अना अनावरणाचं उद्घाटन केलं. दरम्यान नेरी शहरातील आणि नेरी परिसरातील लोकांची एकच गर्दी उसळली होती आणि दोन दिवस होताच महाराजांना इथं का बसवलं असं काही लोकांच्या डोळ्यात खुपलं. आणि आपण जर पाहिलं असेल सकाळपासून सोशल मीडियावर जे आहे ते निषेध व्यक्त करताना आपल्याला श्रीराम भक्त आणि इतर ज्यांच्या कोणाच्या भावना दुखावल्या असतील त्यांनी निषेध जो आहे तो व्यक्त केला आहे. दुपारच्या वेळेस चिमूर पोलीस स्टेशनला जी आहे ती निवेदन देण्यात आले, तक्रार देण्यात आली. आपण जर पाहिलं तर सध्या नेरीच्या नेरीमध्ये या चौकामध्ये संपूर्ण नागरिक जे आहे, तरुण मुलं असतील, या ठिकाणी सगळे जमलेले आहेत. आत्ताच नुकताच टायर जाळून जो आहे तो निषेध केला आहे. ज्यांनी कोणी विटंबना केली त्यांना पोली चिमूर पोलिसांनी कुठलाही विलंब न लावता त्यांनी आपल्या ताब्यात घेतलं आणि आपल्यासोबत ज्यांनी पुढाकार घेतला, ज्यांनी याची संकल्पना होती, ज्यांनी हे काम पूर्ण केलं अशी नेरी ग्रामपंचायतचे उपसरपंच, सरपंच आणि काही सदस्य आपण त्यांच्याशी बोलूया. नेमकी कोणी विटंबना केली आणि प्रकार काय घडला, काय प्रकार घडला, काय विटंबना केली?
जाकीर कुरेशी या नावाचा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. त्यांनी काल सायंकाळच्या सहा वाजताच्या दरम्यान नेरी बाजार चौकात त्यांनी तुम्हाला बाकी कामे करता येत नाही, शिवाजी महाराज कशाला बसवल्या असं घाणेरडं वक्तव्य आणि शिव्या पण दिल्या महाराजांबद्दल. आणि त्याच्यानंतर तो तिथून इकडे आला आणि दुसऱ्या व्यक्तीजवळसुद्धा त्यांनी अशाच शिव्या दिल्या. आम्ही समजवण्याचा प्रयत्न केला खूप, परंतु तो ऐकला नाही. मग वातावरण खराब होईल या दृष्टीने आम्ही त्याला घराकडे पाठवलं, समज दिला, परंतु तो ऐकण्याच्या काही मनस्थितीत नव्हता. कसाबसा त्याला घरी पाठवून त्या दिवशी आम्ही शांत बसलो, पण त्याच्यानंतरही तो थांबला नाही. त्याच्यामुळं आम्हाला पोलिसात तक्रार द्यावं लागली आणि पोलिसांनी आमची समाधानकारक कारवाई पण केली.
नक्कीच आपण जर पाहिलं असेल आता कुरेशी म्हणजे यात आला हिंदू मुस्लिम तर नाही, नेरी शहरामध्ये हिंदू मुस्लिम शीख ईसाई हम सब भाई भाई. नेरी शहराची जर प्रथा आपण ओळखली तर संपूर्ण समाज बांधव गुन्ह्या गोविंदाने इथं नांदत असतो. हा नेरी शहराचा इतिहास आहे. कुठलाही समाज अशा गुंड प्रवृत्तीच्या माणसाचं समर्थन करणार नाही. अशा पद्धतीचं लेखी स्वरूपाचं जे आहे नेरी शहरातील काही मुस्लिम बांधव सुद्धा आपल्यासोबत आहेत, आपण त्यांचं समर्थन करणार आहात का?
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि जे आज घटना झाली आहे जाकीर कुरेशी या व्यक्तीने जे महाराजाबद्दल शिवागाडी वगैरे म्हणा किंवा ज्या पद्धतीनं त्यांनी म्हणजे घाणेरडे शब्द वगैरे त्यांनी म्हणले म्हणले होते त्यांनी इथे या ठिकाणी, त्याबद्दल मी नेरी सुन्नी जामा मस्जिदचा सचिव असून या माध्यमातून सर्व बांधवांना सांगतो की अशा बाबतीमध्ये आमचा समाज या बाबतीमध्ये आमचा समाज त्यांच्या पाठीशी नाही आणि असे प्रत्येक समाजामध्ये अपवाद म्हणून एक ना एक राहतोच. तर त्या त्या हिशोबानं याला पोलिसांनी आणि जे आम्ही पण याला निवेदन दिलं आहे पोलीसवाल्यांना का त्यांनी त्याच्यावर चांगल्या पद्धतीने कार्यवाही करावी आणि मोठाच्या मोठा गुन्हा दाखल करावा आणि त्याला जमानत नाही व्हावी आणि त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. मी माझ्या नेरी समाजाच्या मुस्लिम बांधवाकडून असं हे सांगतो.
काका, आपल्याला काय वाटतंय?
ना हे शिवाजी महाराजांची मूर्ती मांडली ते गावची शान आहे, हे समाजाची शान आहे. याच्याबद्दल याच्याबद्दल कोणी वाईट शब्द बोलू नये, कोणी समाजानं कोणी समाजाची कोणी निंदा करू नये, हे आपली आहे. आणि ज्या ज्या लोकांना अशी समाजाची निंदा करते, जो कुरेशी आहे त्याला सजा झाली पाहिजे. हे आमच्याकडून समाजाकडून याला काही सपोर्ट नाही आहे. समाजाच्या याला बाहेर काढले गेलेलं आहे, याला समाजाची झाली पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर अशा व्यक्तीला समाजातून आम्ही आम्ही कुठल्याही समाजामध्ये थारा देणार नाही. पुढे असं करताना कधीही कोणी दहा वेळा विचार करावे. छत्रपती शिवाजी महाराज हा विचार कधी न संपणारा आहे आणि तो सगळ्या समाजाबद्दल जो महाराजांचा ज्या महाराजापोटी आदर होता तो आदर सगळ्यांनी घेऊन चालला पाहिजे जी आहे, अशी प्रतिक्रिया आपल्याकडून आपल्याला मुस्लिम बांधवांकडून आली आहे. लगेच त्याला पोलिसांनी अटक केली आहे. पुढे कुठला गुन्हा दाखल करून काय कारवाई होते, पोलिसांच्या कारवाईवर सगळेजण समाधानकारक आहेत, काय कारवाई होते हे सुद्धा पाहणं आपल्याला तेवढंच महत्त्वाचं आहे.
आणि कोणत्याही धर्मावर टीका टिप्पणी करा करू नये अशी इस्लामची शिकवण आहे. त्याच्यामुळे त्याने केलेल्या टीका टिप्पणीला पोलिसांनी बळकट कलम लावून त्याच्यावर पूर्णपणे गुन्हे नोंदवून त्याला पनिशमेंट करावं.
चांगली सजा द्या.
नक्कीच सगळे सगळे जे आहे ते कारवाईची मागणी करत आहेत. पोलिसांनी सुद्धा समाधानकारक कारवाई केली असली, सगळे समाधानी आहेत आणि त्याच्यामुळे नेरी शहरामध्ये सध्या तरी वातावरण शांततापूर्ण वातावरण आहे. सगळे समाधानी असल्यामुळे कुठल्याही प्रकारचं हिंसक वळण किंवा जातीय समाजामध्ये ते निर्माण होईल असं वातावरण सध्या तरी आपल्याला पाहावयास मिळत नाही. कॅमेरा कॅमेरामॅन संकट ठाकरेसह प्रवीण वाघे, star Maharashtra news, Chimur, Chandrapur.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.